मंडळी, AI जर एवढं पॉवरफुल आहे, AI कडून आपण सगळ्या गोष्टी तयार करून घेऊ शकतो, AI आपल्याला काही बनवून देऊ शकतो, तर मग काय AI आपला टीचर बनू शकतो? तर याचं उत्तर आहे हो. AI आपल्या कुठल्याही विषयाचा टीचर बनू शकतो आणि तो आपल्याला अगदी स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीने शिकवू शकतो. आता हा टीचर तयार कसा करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण AI teacher कसा क्रिएट करायचा? तुम्ही जर टीचर असाल तर आजची व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही AI teacher तयार करून विद्यार्थ्यांना त्याच्या मदतीने काही विषय, अवघड विषय जे आहेत ते सोपे करून शिकवू शकतात. विद्यार्थ्यांसाठी तुम्ही AI teacher create करा आणि तो त्यांना शेअर करा, विद्यार्थी त्याच्यावर शिकू शकतात. तुम्ही जर स्टुडंट असाल तर तुम्ही सेल्फ एक टीचर क्रिएट करून घ्या आणि काही विषय जे आहेत ते तुम्ही सेल्फ लर्निंग मोडने तुम्ही स्वतः ते शिकू शकतात. मग हा जो टीचर आहे हा आपल्याला AIच्या मदतीने तयार करण्यासाठी म्हणून परप्लेक्सिटी हे सगळ्यात उत्तम सोल्युशन आहे. परप्लेक्सिटीमध्ये आपल्याला काही गोष्टी अशा दिलेल्या आहेत की ज्या इतर बाकीच्या LLM मॉडेल्समध्ये नाही आहेत. त्यातली एक महत्वाची जी फीचर आहे LLM sorry आपली परप्लेक्सिटीमधली, ती आज आपण आजच्या सेशनमध्ये यूज करतो आहोत. परप्लेक्सिटीचं प्रो व्हर्जन जे आहे ते आता आपल्याला एअरटेलच्या सिम कार्ड बरोबर फ्री मिळालेलं आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांकडे ते प्रो व्हर्जन असेल, नसेल तर ते कसं मिळवायचं याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो, तुम्ही ते बघून घ्या. आणि तुमच्याकडे एअरटेलचं जर अकाउंट असेल म्हणजे सिम कार्ड असेल तर तुम्ही त्याचं प्रो व्हर्जन जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट मिळवू शकतात. आणि मग तुम्हाला लाईफ टाईम नाही म्हणता येणार, एक वर्षासाठी त्यांनी ते फ्री दिलेलं आहे आणि वर्षभरासाठी तुम्ही चांगल्या प्रकारचे फीचर त्याचे जे आहे ते यूज करू शकतात. तर आता आपल्याला परप्लेक्सिटीचा उपयोग करून आपला पर्सनल टीचर कसा तयार करायचा ते बघायचं आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला दुसरा एक AI मदत करेल आणि तो म्हणजे आपला ChatGPT. बघा, ChatGPT हे एक असं पॉवरफुल टूल आहे जे सगळ्याच ठिकाणी आपल्याला उपयुक्त ठरत आहे. म्हणजे तुम्हाला AI कडून काही करून घ्यायचं असेल कुठल्याही दुसऱ्या AI कडून, तर त्याच्यासाठी हा ChatGPT आपल्याला उपयुक्त ठरतो. तर आपण आज पहिल्यांदा ChatGPTची मदत घेऊयात की हा टीचर कसा क्रिएट होईल, त्याच्याकडून कशा पद्धतीने काम करून घ्यायचं हे ChatGPT आपल्याला सांगेल. आणि मग त्याच्यानंतर आपण परप्लेक्सिटी कडून टीचर तयार करून घेऊ. म्हणजे तुम्हाला दोन टूल या ठिकाणी शिकायचे, एक ChatGPT आणि एक परप्लेक्सिटी. आणि मग तो तयार झालेला जो टीचर आहे तो तुम्हाला बघायचा आहे कसा काम करतो. चला बघा. आणि इथे तुम्ही त्याला विचारणार. आता मी त्याला सिंपल फक्त काय टाईप करेल, डे वन. मी त्याला फक्त म्हटलं डे वन आणि बघा तो आता काय करतोय आपल्यासाठी. डे वन दिल्यानंतर तुम्ही इथे हा सिंपल ऑप्शन ठेवायचा, म्हणजे सर्च ऑप्शन जो आहे तो स्मार्ट सर्च, आणि तो आपल्याला डे वन मध्ये काय देतो बघा आता.
बेसिक सेंटेन्स स्ट्रक्चर त्याला सांगायची गरज नाही, त्याला मी फक्त डे 1 म्हटलो आणि त्याने डे 1चं सगळं डिटेल मला दिलं बघा. बेसिक सेंटेन्स स्ट्रक्चर है ना, सब्जेक्ट वर्ब वगैरे सगळं तो देतोय बघा. हे कम्प्लिटली डिटेल त्याने सगळं डे 1साठीचं दिला. आता मी त्याला इथे फॉलो क्वेश्चन याच्यावर विचारू शकतो किंवा मी सिम्पल त्याला या ठिकाणी म्हणतो डे 2, मी इथे म्हणतो डे 2. आता तो डे 2चं मला जे काय आहे ते सगळं डिटेल दाखवेल. हे बघा, डे 2मध्ये गेला तो आणि डे 2चा तो मला सजेस्ट करतोय बघा, व्हिडिओ इंग्लिशसाठीच्या वेगवेगळ्या व्हिडिओ तो मला सजेस्ट करतोय. डे 2ला आपण जसंच प्लॅन केलेला आहे त्या पद्धतीने तो सगळं मला डिटेल देतोय बघा. हा डे 2चा तुमचा स्टडी आहे. ओके, सगळं कंप्लीट. म्हणजे तुम्हाला एक कॉम्प्लिकेटेड प्रॉम्प्ट द्यायची गरजच नाही. तुम्ही डे वाईज फक्त डे 1, डे 2, डे 3 करत जा. आता मी परत एकदा तुम्हाला डे 3 देऊन दाखवतो बघा. इथे मी दिलं day 3, only I say day 3 आणि तो मला डे 3चा पूर्ण डिटेल अभ्यासक्रम दाखवतोय बघा. बघा, हे सगळं तो डिटेल आपल्याला या ठिकाणी दाखवतोय. म्हणजे तुम्ही फक्त डे 1, डे 2, डे 3 टाईप करत जा आणि डे प्रमाणे तो ॲज अ टीचर तुम्हाला सगळं शिकवत जातोय. कम्प्लीट टीचिंग तुम्हाला या ठिकाणी तो दाखवतो. आता हे बघितलं, आता आपल्याला प्रत्येक वेळेला एखादा टॉपिक शिकायचा असेल तर आपल्याला खूप मोठा प्रॉम्प्ट द्यावा लागतो आणि सगळ्यात मोठी समस्या ही आपली बऱ्याच जणांची ही आहे की आपल्याला प्रॉम्प्ट देता येत नाही. मग आता तुम्ही बघितलं, हा जो टीचर आहे याला आपण सिम्पली फक्त डे 1 म्हटलं की तो पूर्ण पहिल्या दिवसाचा आपल्याला सगळं शिकवतो. तुम्ही फक्त डे 2 एवढाच टाईप करतात, तो दुसऱ्या दिवसाचा आपल्याला लेसन सगळा शिकवतो. म्हणजे आपल्याला त्या टीचरला फक्त सिम्पल प्रॉम्प्ट द्यायचा आहे. सिम्पल प्रॉम्प्ट म्हणजे एक वाक्यात, एक शब्दात तुम्ही फक्त सांगतात आणि तो तुम्हाला पूर्ण डे बाय डे टीचिंग करतो आणि तेही अगदी सुटसुटीत आणि चांगल्या प्रकारचं टीचिंग तो करतो. मग आता प्रश्न असा आहे, हा टीचर जो तुम्ही आता बघितला हा कशा पद्धतीने तयार करायचा, त्याचा कंप्लीट जो प्रोसेस आहे तो आपण आता बघूया. आता आपण प्रॅक्टिकली हे सगळं करून बघू आणि हा जो टीचर तयार केला तुम्ही स्वतः वेगवेगळ्या विषयांसाठी असे टीचर्स बनवून बघा आणि वापरून बघा आणि तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली त्याबद्दल कमेंट करा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला हाईप करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये ती शेअर करा. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात की हा AI teacher कशा पद्धतीने आपल्याला तयार करता येऊ शकतो. ओके, आता आपल्याला आपला जो टीचर तयार करायचा आहे तो आपल्याला म्हणजे तुम्ही नंबर ऑफ डेज ठरवून घ्या की 7 दिवसात शिकायचा एखादा टॉपिक किंवा 21 दिवसाचा कोर्स आहे किंवा तुमचा जो काही कोर्स असेल, तुमचा कोर्स किती दिवसाचा आहे याचा तुम्ही प्लॅन त्याच्याकडून मागा. ठीक आहे, आता मी एक 7 डेजसाठी प्लॅन तयार करतो की मला 7 डेजमध्ये इंग्लिश शिकायचं आहे आणि त्यासाठी मला एक प्लॅन तयार करून दे. हां, मी त्याला सांगतो इथे give me a 7 day plan for learn English. Okay, मी त्याला काय म्हणतो बघा, पहिले सिम्पल प्रॉम्प्ट टाकला, give me a 7 day plan, give me 7 day plan for learn English. ठीक आहे, आता हा प्रॉम्प्ट दिल्यावर तो 7 दिवसाचा प्लॅन मला पहिले जनरेट करून देईल की डे 1ला काय शिकायचं, डे 2ला काय शिकायचं, इथे सगळं दिसतंय बघा आता ना. हे day 1, day 2, day 3, day 4, day 5, day 6. तुम्ही किती दिवसांचा प्लॅन करायचा ते तुमच्यावर आहे डिपेंड. ठीक आहे, तुम्ही जेवढ्या दिवसांचा पाहिजे तेवढा करा. आता मी जस्ट ट्रायल डेमो म्हणून तुम्हाला 7 दिवसाचा प्लॅन मी करून दाखवतो. ठीक आहे, आता हे 7 डेजचा प्लॅन तुमच्याकडे रेडी करून दिला त्याने. आता मी त्याला असं सांगतो की डे बाय डे प्रत्येक डेचा जो आता आपल्याला अभ्यास आहे तो करण्यासाठी मला AIची मदत घ्यायची आहे, त्याच्यासाठी मला प्रत्येक डेसाठी प्रॉम्प्ट लिहून दे. ओके, मी त्याला सांगतो आता write prompt for each day to get information from AI related to that day's topic. Simple, मी काय सांगितलं त्याला, write prompt for each day to get information from AI related to that day's topic. ठीक आहे, प्रत्येक डेच्या टॉपिकची माहिती AI कडून काढण्यासाठी प्रॉम्प्ट लिहून दे. मी त्याला इथे प्रॉम्प्ट लिहायला सांगितलं. हे त्याने आता प्रत्येक डेसाठी प्रॉम्प्ट दिला. डे 1साठी प्रॉम्प्ट दिला, I am a beginner in English, teach me basic sentence structure and 20 daily use vocabulary words with meanings and example sentence. ठीक आहे, हा एक प्रॉम्प्ट तयार झाला, हा सेकंड प्रॉम्प्ट, हा थर्ड प्रॉम्प्ट. प्रत्येक डेसाठी प्रॉम्प्ट त्याने आपल्याला तयार करून दिला. ठीक आहे, हे प्रॉम्प्टपर्यंत आपण हे काम ChatGPTवर करायचं. आणि आता आपण जाऊयात आपल्या परप्लेक्सिटीकडे आणि मग इथून पुढचं काम कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतो. आता इथून आपण परप्लेक्सिटी सुरू करू. या ठिकाणी तुम्ही गुगलवर किंवा परप्लेक्सिटी तुम्ही डायरेक्ट सुरू करू शकता. परप्लेक्सिटी, आणि परप्लेक्सिटी सुरू केल्यानंतर तुमच्याकडे प्रो प्लॅन असेल तर तो इथे प्रो प्लॅन तुम्ही लॉग इन केल्यानंतर प्रो प्लॅन तुमचा ॲक्टिवेट होईल या ठिकाणी. ठीक आहे, आता मी लॉग इन नाही आहे म्हणून प्रो प्लॅन इथे दिसत नाही. आता मी इथे लॉग इन करतो, साइन इन करतो, माझ्या अकाउंटला मी साइन इन करतो आणि प्रो आला बघा. आता मी माझ्याकडे प्रो प्लॅन आहे, त्याचा साइन इन मी करून घेतला. ओके, आता आपल्याला पुढची स्टेप काय करायची बघा. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक डे वाईज त्याने ट्रेनिंग दिलं पाहिजे. याच्यासाठी तुमचा स्वतःचा एक टीचर तुम्हाला तयार करायचा आहे. ते काम तुम्ही इथे स्पेसेसमधून करणार.
या ठिकाणी आता आपण एक स्पेस तयार करून घेऊ. आपला इंग्लिश टीचर आहे असं आपण त्याला अज्युम करू आणि हा इंग्लिश टीचर आपल्याला पर्टिक्युलर टॉपिक जो आहे ते 7 दिवसात ते सगळं शिकवणार आहे. ठीक आहे, मग मी इथे स्पेसेसवर क्लिक करतो आणि याच्यामध्ये आता मी प्रायव्हेट स्पेस तयार करतोय. या ठिकाणी प्लसवर क्लिक करा, एक न्यू स्पेस या ठिकाणी क्रिएट होईल. आता स्पेसला तुम्ही एक नाव देऊन टाका. आपला स्पेसला नाव मी देतो माय इंग्लिश टीचर. तुमचा जो सब्जेक्ट आहे ते तुम्ही याला नाव द्या. ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी इथे देतो you are my English teacher teach me in 7 days. Okay, मला 7 दिवसात इंग्लिश शिकव असं मी त्याला सांगतो. आणि आता या ठिकाणी ॲड इन्स्ट्रक्शन नावाचा हा ऑप्शन आहे बघा इथे, त्या ॲड इन्स्ट्रक्शनवर तुम्ही पहिले क्लिक करा आणि मग आता तुम्हाला इथे इन्स्ट्रक्शन्स ॲड करायचे आहेत. आता इन्स्ट्रक्शन्स ॲड कशा करायच्या बघा, इथे इन्स्ट्रक्शन ॲड करण्यासाठी तुम्ही या बटनला क्लिक करा आणि मग इथे तुम्ही इन्स्ट्रक्शन देणार. मी त्याला असं सांगतो आता, you are my English teacher, okay. आणि मग आता त्याच्या पुढे मी त्याला सांगतो, जेव्हा मी त्याला सांगेल की डे 1, मी फक्त डे 1 म्हटलं की मग त्याने मला काय द्यायला पाहिजे ते मी या ठिकाणी सांगतो. Okay, you are my English teacher. इथे मी असं म्हणतो बघा, when I से, जेव्हा मी म्हणेल day 1, when I say day 1 then you should, मग त्याने काय करायचं आहे, मग त्याच्यासाठी हा जो पहिला प्रॉम्प्ट आहे आपला इथे, हे बघा आता आपण जे 7 प्रॉम्प्ट्स त्याच्याकडून जनरेट करून घेतलेत त्याच्यापैकी पहिला जो प्रॉम्प्ट आहे आता तो तिथे यूज करायचा आहे आपल्याला. ओके, बघा आता हा पहिला प्रॉम्प्ट, then आपण त्याला सांगू की हे कर. आता मी हा प्रॉम्प्ट इथून कॉपी करतो आणि परप्लेक्सिटीमध्ये इथे मी टाईप करतो. ओके, मी इथे काय म्हटलं बघा, then you should, इथे आता आपण म्हणू you should teach me. हां, हे काढून टाकू आता इथे. हे जे आहे हे आपण त्याला सांगितलं की मी असं म्हणेल तेव्हा तू काय कर, तर मग त्याला मी थोडा चेंज करतोय बघा या ठिकाणी, डे 1 then you should, हे बघा आता पुढे कंटिन्यू झालं बघा, you are my English teacher, when I say day 1 then you should teach me basic sentence structure and 20 daily use vocabulary words with meanings and example sentence. Okay, आता सेम मी त्याला सांगतो की जेव्हा मी डे 2 म्हणेल या ठिकाणी, ओके, मी आता असं म्हणतो when I से, मी जेव्हा म्हणेल डे 2 तर then मग त्याच्या पुढे काय करायचा, आता डे 2चा जो प्रॉम्प्ट आहे आपला तो या ठिकाणी कॉपी करायचा. डे 2चा हा प्रॉम्प्ट घ्यायचा आणि हा इथून कॉपी करायचा. ठीक आहे, इथे आपण डे 2चा प्रॉम्प्ट जो आहे तो पेस्ट करून घेऊया.
Then suggest beginner friendly English videos or cartoons with subtitle to improve my listening. Also give me 5 simple English sentences to practice speaking. ठीक आहे, म्हणजे मी जेव्हा डे 2 म्हणेल तेव्हा तू हे कर असं मी त्याला सांगतो. म्हणजे आता मी इथे प्रत्येक डे वाईज त्याला सांगतो. ठीक आहे, मग आता मी इथे त्याला म्हटलो की when I say day 1 then do this, when I say day 2 then do this. Same आपण इथे लिहिणार. पुन्हा आपण लिहू इथे when I से, तुमच्या लक्षात येते आता, when I say day 3, day 3 then, आणि मग त्याने काय करायचं, परत डे 3चा जो प्रॉम्प्ट आपण घेतला आहे then give me this, हां, तो हा प्रॉम्प्ट त्याला कॉपी करून त्याला देऊन टाकायचा. ओके, आणि मग इथे आपण हे कंटिन्यू करू. सेम थिंग तुम्ही पुढच्या बाकीच्या रिमेनिंग डेजसाठी लिहून घ्या आणि हे सगळं जे कंटेंट तुम्ही इथे देणार याला काय करा, सेव्ह करून घ्या. आता मी याच्या पुढचे डेज लिहून घेतो. ठीक आहे, कारण व्हिडिओ मोठा होईल. आता तुम्हाला हे जे मी केलं डे 1 2 3 तसंच मी 4 5 6 साठी करून घेतो आणि मग पुढे याला कसं यूज करायचं ते मी तुम्हाला सांगतो. आता मी याला सेव्ह करून घेतो पहिले. ओके, आता मी याला ओके, आता माय इंग्लिश टीचर जो आहे तो आपला रेडी आहे. बघा आता आपण सपोज परप्लेक्सिटी पुन्हा रिफ्रेश करून घेतो मी. परप्लेक्सिटीवर आपण आता त्याला एक माय इंग्लिश टीचर क्रिएट केला आहे. स्पेसेसमध्ये तुम्हाला तो दिसेल इथे माय इंग्लिश टीचर, त्याला तुम्ही क्लिक केलं की तो सुरू होईल आणि इथे तुम्ही त्याला विचारणार. आता मी त्याला सिम्पल फक्त काय टाईप करेल, डे 1. मी त्याला फक्त म्हटलं डे 1 आणि बघा तो आता काय करतोय आपल्यासाठी. डे 1 दिल्यानंतर तुम्ही इथे हा सिम्पल ऑप्शन ठेवायचा, म्हणजे सर्च ऑप्शन जो आहे तो स्मार्ट सर्च, आणि तो आपल्याला डे 1 मध्ये काय देतो बघा आता, बेसिक सेंटेन्स स्ट्रक्चर. त्याला सांगायची गरज नाही, त्याला मी फक्त डे 1 म्हटलो आणि त्याने डे 1चं सगळं डिटेल मला दिलं. बघा बेसिक सेंटेन्स स्ट्रक्चर है ना, सब्जेक्ट वर्ब वगैरे सगळं तो देतोय. बघा हे कम्प्लिटली डिटेल त्याने सगळं डे 1साठीचं दिलं. आता मी त्याला इथे फॉलो क्वेश्चन याच्यावर विचारू शकतो किंवा मी सिम्पल त्याला या ठिकाणी म्हणतो डे 2, मी इथे म्हणतो डे 2. आता तो डे 2चं मला जे काय आहे ते सगळं डिटेल दाखवेल. हे बघा डे 2मध्ये गेला तो आणि डे 2चा तो मला सजेस्ट करतोय. बघा व्हिडिओ इंग्लिशसाठीच्या वेगवेगळ्या व्हिडिओ तो मला सजेस्ट करतोय. डे 2ला आपण जसंच प्लॅन केलेला आहे त्या पद्धतीने तो सगळं मला डिटेल देतोय. बघा हा डे 2चा तुमचा स्टडी आहे. ओके, सगळं कंप्लीट. म्हणजे तुम्हाला एक कॉम्प्लिकेटेड प्रॉम्प्ट द्यायची गरजच नाही, तुम्ही डे वाईज फक्त डे 1 डे 2 डे 3 करत जा. आता मी परत एकदा तुम्हाला डे 3 देऊन दाखवतो. बघा इथे मी दिलं day 3, only I say day 3 आणि तो मला डे 3चा पूर्ण डिटेल अभ्यासक्रम दाखवतोय. बघा बघा हे सगळं तो डिटेल आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. म्हणजे तुम्ही फक्त डे 1 डे 2 डे 3 टाईप करत जा आणि डे प्रमाणे तो ॲज अ टीचर तुम्हाला सगळं शिकवत जातोय. कम्प्लीट टीचिंग तुम्हाला या ठिकाणी तो देतो. आता हे सगळं जे आहे हे तुमच्या मोबाईल फोनमध्ये सुद्धा होईल. आता मी ही जी काही स्पेस बनवलेली आहे या स्पेसेस, ही स्पेस माझ्या मोबाईलमध्ये देखील असेल आणि तिथूनही मी ती स्पेस यूज करू शकतो. आता या ठिकाणी ही स्पेस तुम्हाला जर तुमच्या कोणी पार्टनर्सला, मित्रांना शेअर करायची असेल किंवा तुमच्या स्टुडंट्सला द्यायची असेल तर तुम्ही इथे शेअरमध्ये जा आणि ही जी स्पेस आहे आता ही याची लिंक तुम्ही कॉपी करून घ्या या ठिकाणी.
लिंक कॉपी केली आणि कॉपी लिंक केल्यानंतर तुम्ही ती लिंक जी आहे ती एका न्यू टॅबवर तुम्ही ज्यांना कोणाला शेअर करणार त्याला तुम्ही ती लिंक फक्त पाठवा. त्या लिंकवर त्याला परप्लेक्सिटीची आपली स्पेस या ठिकाणी दिसेल बघा. ही डे 1, डे 2 जे काय इथे आपण केले आता पूर्ण टीचिंग, डे वाईज टीचिंग, ते सगळं त्याला दिसेल आणि तो त्याला फॉलोअप करू शकतो. इथे त्या टीचरला आता ही आपली स्पेस आहे माय इंग्लिश टीचर आणि तो ही स्पेस जी आहे तो पर्सन जो आहे तो यूज करू शकतो त्याच्या पर्पजसाठी. म्हणजे आपल्याला इथून त्याची लिंक जी आहे ती शेअर करता येऊ शकते. ओके, आता हा जो आपण या ठिकाणी टीचर तयार केला माय इंग्लिश टीचर, त्याची स्पेस आपण या ठिकाणी बघतो बघा. तुम्ही ते स्पेसेसवर क्लिक केलं की तुम्हाला आपला हा माय इंग्लिश टीचर इथे दिसेल आणि हा माय इंग्लिश टीचर तुम्ही इथे जो बघताय हा सेम इंग्लिश टीचर तुम्हाला मोबाईल फोनमध्ये देखील वापरता येऊ शकतो. आता हा इंग्लिश टीचर आपल्याला मोबाईल फोनमध्ये कसा वापरता येईल ते देखील आपण या ठिकाणी आता बघूयात. चला आता मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जातो आणि हा माय इंग्लिश टीचर मोबाईल फोनमध्ये कसा काम करू शकतो ते आपण या ठिकाणी बघूयात. ओके, आता तो जो टीचर आहे तो आपण कॉम्प्युटरवर तयार केलेला होता. आता तो टीचर मी माझ्या मोबाईल फोनमध्ये तुम्हाला मी ॲक्सेस करून दाखवतो. बघा, आता मी हे परप्लेक्सिटी सुरू करतो. परप्लेक्सिटी सुरू केल्यानंतर माझं अकाउंट जे आहे ते इथे मी ॲक्सेस करतो आहे. आता खाली बॉटमला 4 आयकॉन दिसत आहेत, त्यापैकी तिसरा जो आयकॉन आहे थर्ड नंबरचा त्याला मी टच करतो. त्याच्यामध्ये माझ्या स्पेसेस सगळ्या दिसत आहे बघा. त्याच्यामध्ये माय इंग्लिश टीचर नावाची पहिली स्पेस आपली आत्ता आपण तयार केली आहे. ती माय इंग्लिश टीचर मी सुरू करतो आणि ती सुरू केल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता डे बाय डे प्लॅन त्याच्याकडून घेतो. इथे मी आता एक न्यू थ्रेड क्रिएट करतो बघा. <clears throat> आता मी त्याला डे 1चा प्लॅन विचारतो या ठिकाणी, म्हणजे डे 1ला मी तो मला शिकवेल. आता मी डे 1 टाईप केलं आणि तो मला डे 1चं सगळं डिटेल जे आहे ते समोर दाखवेल. हे बघा, आता हे डे 1चं सगळं डिटेल जे आहे ते तुमच्यासमोर आहे बघा. हे बघा, पूर्ण डे 1चं डिटेल, डे 1ला जे जे शिकवायचं होतं ते सगळं तो आपल्याला इथे देतो आहे. ओके, हे बघा, डे 1चा पूर्ण कम्प्लिटली जो प्लॅन आहे तो तुमच्यासमोर आहे. आता जर तुम्हाला वाटलं की हे त्याने वाचून आपल्याला सांगायला पाहिजे, रीड करायला लावायचं त्याला आपल्याला, मग ते कसं करायचं बघा. बॉटमला तुमच्याकडे एक हेडफोनसारखा तुम्हाला आयकॉन दिसतोय बघा. हा हेडफोन आयकॉन तुम्ही फक्त टच करा, आता तो तुम्हाला वाचून सांगेल बघा.
Great. Let's begin day one of your English learning journey. Basic sentence structure. In English, the most common sentence structure is example. Sentence, I eat apples. Other simple patterns. 1. Subject plus verb. She sings. 2. Subject plus verb plus adjective. He is tall. 3. Subject plus verb plus adverb. They run quickly. 20 daily use vocabulary. Words.
Practice.
Okay, तर आता आपल्याला जर हे रीड करायचं असेल तर आपण खाली जो तो आयकॉन आहे हेडफोनचा त्याला क्लिक केलं की तो वाचून सांगेल. परत तुम्ही पुढे म्हटलं डे 2 तर तो पूर्ण डे 2चा तुम्हाला शिकवेल. म्हणजे आता आपल्याला ज्याला कोणाला ही स्पेस वापरायला द्यायची आहे त्याला प्रॉम्प्ट टाईप करायचा नाही. एवढा मोठा जो प्रॉम्प्ट असतो त्याच्याबद्दल त्याला शून्य नॉलेज आहे. तो फक्त डे 1, डे 2, डे 3 टाईप करत जातो आणि डे बाय डे तो लर्निंग करत जातो. तर अशा पद्धतीने कुठल्याही विषयाचा तुम्ही एक टीचर जो आहे तो या पद्धतीने तयार करू शकतात. चला आता आपण ओके, तर आता तुम्ही बघितलं की मोबाईल फोनवर देखील आपण ही स्पेस जी आहे ती या ठिकाणी ओपन करू शकतो. तर आता इथे आपण जस्ट इंग्लिश हा विषय घेतला आणि तो आपल्याला AI टीचरने शिकवला. तुम्ही असा कुठलाही विषय घ्या आणि त्याचा कंप्लीट जो लेसन आहे डे बाय डे तुम्ही त्याच्याकडून प्लॅन घेऊन तो शिकू शकतात. आणि हे सगळं जे काय आपण लर्निंग या ठिकाणी करतो हे तुम्हाला शेअर देखील करता येतं. म्हणजे तुम्ही इथं जो डे 1ला तुम्ही काय शिकला, डे 2ला काय शिकलात, तुम्ही इथून शेअर बटनला क्लिक करून त्याची लिंक तुम्ही इथून कॉपी करा. इथे ऑप्शन आहे बघा, जर तुम्हाला प्रायव्हेट ठेवायचं असेल, कोणी दुसरं बघू नये, तर मग तुम्ही याला प्रायव्हेट ठेवा, म्हणजे तुम्हीच फक्त बघू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की आपण ही लिंक आपल्या कोणी पर्सनल व्यक्तीला द्यायची आहे तर तुम्ही इथे एनी वन विथ the लिंकला क्लिक करा आणि मग इथून लिंक कॉपी करून घ्या आणि ही लिंक तुम्ही ज्याला कोणाला देणार त्याला परत आपला हा जो टीचर आहे तो ॲक्सेस करता येऊ शकतो. म्हणजे माय इंग्लिश टीचर आपण जो क्रिएट केला आता तो कोणालाही ॲक्सेस करता येऊ शकतो. बघा आता याच्यामध्ये फायदा काय झाला की आपल्याला प्रॉम्प्ट द्यायची गरज नाही, आपण सिम्पली टाईप करतो फक्त डे 1, डे 2, डे 3. बघा इथे मी डे 2 लिहिलं की लगेच त्याने डे 2चा डिटेल आपल्याला शिकवायला सुरुवात केली. हे बघा पूर्ण डे 2चा सगळं डिटेल दिलं. म्हणजे मला फक्त डे 2, डे 1 एवढंच लिहावं लागतं, मला पूर्ण डिटेल प्रॉम्प्ट लिहायची गरज नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी त्याचा पूर्ण टीचिंग एक कोर्स जो आहे तो तयार करून कोणालाही आपल्याला एखादा विषय, कुठलाही विषय असेल तर तो विद्यार्थ्यांना आपल्याला शिकवता येऊ शकतो. ओके, तर अशा पद्धतीने आजचं हे जे सेशन आहे हे ॲज अ टीचर तुम्हाला नक्कीच आवडलं असेल किंवा ॲज अ स्टुडंट देखील, म्हणजे एखादा विद्यार्थी कुठल्याही विषयाचा शिक्षक तयार करू शकतो, टीचर क्रिएट करून घेऊ शकतो आणि सेल्फ लर्निंगने तो स्वतः शिकू शकतो. म्हणजे आपल्याला या ठिकाणी एक AI as a teacher कशा पद्धतीने वापरता येऊ शकतो हे आपण या ठिकाणी आज बघितलं. चला आता आपण इथे थांबूयात.